नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्र, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी दिव्यांग अनुदान योजना असेल, विधवा पेन्शन योजना लाभार्थी असेल, श्रावणबाल असेल, वृद्धापकाल असेल आणि संजय गांधी या सर्व लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाचे. राज्य सरकारच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून काल संध्याकाळी लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे वाटप करण्यास सुरुवात केलेली आहे. परंतु महाराष्ट्रातील 80% लोकांना पैसे जमा झालेले नाहीत. शासन निर्णय सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेले नाहीत. शासन निर्णय जाहीर न करता डायरेक्ट हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वाटप झालेले आहेत. किती निधी मंजूर केलेला आहे, वाटप किती करायचं आहे, या संदर्भात राज्य सरकार किंवा प्रशासनाच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची माहिती किंवा अपडेट दिलेली नाहीत. परंतु महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील इतर घटक आणि संजय गांधी निराधार या सर्वांपैकी 80% लोकांना हे पैसे वाटप झालेले नाहीत. तर काळजी करायचं कारण नाही आहे. ही जी लाभार्थ्यांची पैसे वाटपाची जी प्रोसेस आहे ही 3 ते 4 दिवस चालते. त्यामुळे आज सुद्धा अनेक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे येतील, ज्यांना आज नाही त्यांना उद्या येतील. हे डीबीटीचा प्रॉब्लेम असतो, सर्व्हरचा प्रॉब्लेम असतो म्हणून किंवा टप्प्याटप्प्यामध्ये योजना निहाय, तालुका निहाय हे पैसे वाटपास सुरुवात केले जातात. त्यामुळे काळजी करायचं कारण नाही आहे, तुम्हाला सुद्धा पैसे येतील. जे 80% लोक आहेत त्यांनी घाबरून जायचं कारण नाही आहे, तुम्हाला सुद्धा पैसे येतील. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक स्पष्टपणे सांगतोय की कोणाला पैसे येतील हे सांगता येणार नाही, लक्षात ठेवा. कारण माझ्याकडे अनेक असे स्क्रीनशॉट आहेत की सर मागच्या महिन्यामध्ये, मागच्या मागच्या महिन्यामध्ये म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये 1500 रुपये आले, नोव्हेंबर महिन्यामध्ये आम्हाला 2500 रुपये आले आणि आत्ता आम्हाला या महिन्यामध्ये डिसेंबर महिन्याचे फक्त 1500 रुपये आलेले आहेत. म्हणजे ज्याला 2500 रुपये यायला पाहिजे त्यांना सुद्धा 1500 रुपये आलेले आहेत. अनेक लाभार्थ्यांना पैसे आलेले नाहीत. म्हणजे शासन किती पैसे टाकेल हे सांगता येत नाहीत, लक्षात ठेवा. म्हणजे तुमच्या नशिबामध्ये ही या डिसेंबरचा हप्ता किती आहे हे तुमच्या नशिबात <laughs> ठरवायला पाहिजे. आता हे नशीब वगैरे हा भाग बाजूला, पण एक लक्षात ठेवा, कोणाला किती पैसे येतील हे सांगता येत नाहीये. शासन निर्णय नाहीये, फक्त एक पैसे वाटपायचे या योजनेचं जे लाभार्थ्यांना पैसे द्यायचे आहेत हे एक जाहीर करून टाकायचं, वाटप करून टाकायचं आणि मग नंतर दिवस गेल्यानंतर जर तक्रारी आल्या तर त्यांना सांगता येतं डीबीटीचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही कागदपत्र जमा करा. माझ्या निराधार बांधवांनी वर्षभर तेच केलंय, हा कागद जमा कर, तो कागद जमा कर, हा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे, वरून माहिती आलेली नाहीत, एकत्रित येतील, असंही तसं आहे. ह्याच गोष्टी आपण ऐकत आलेलो आहे. आणि महाराष्ट्रामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे 12 महिने असतात त्या 12 महिन्यांपैकी 6 ते 7 महिने फक्त या योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आलेले आहेत. सरकार असं का वागतं, प्रशासन असं का वागतं, यांना जाब विचारला पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून जे संघटना आहेत, जे व्हॉट्सअपचे ॲडमिन ग्रुप आहेत, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांना विनंती असेल की येणाऱ्या या नवीन वर्षामध्ये मात्र हे पैसे लाभार्थ्यांना जास्तीत जास्त कसे प्रॉपर पडतील आणि प्रत्येक महिन्याला शासन निर्णयाची वाट बघत बसण्यापेक्षा वन टाईम शासन निर्णय काढून टाका आणि त्यांना टप्प्याटप्प्यामध्ये पैसे कसे येतील या संदर्भात प्रत्येक अर्जामध्ये ही मागणी ठेवा, जेणेकरून हे जे काही 12 महिन्याचे जे 6 महिन्याचे लाभ मिळतो तो कुठे थांबला पाहिजे. सरकारला जाणीव करून दिली पाहिजे की हे पैसे आमच्या हक्काचे आहेत आणि ही पेन्शन आहे, हे काही दुसरं वेगळ्या प्रकारचं अनुदान नाही आहे. त्यामुळे तुम्ही सरसकट प्रत्येक महिन्याला पैसे देण्यासाठी तशा पद्धतीची इन्व्हेस्टमेंट करा, तशा पद्धतीचं नियोजन करा, जेणेकरून निराधार बांधवांना एक चांगले दिवस येतील. प्रत्येक वेळेस शासन निर्णयाची वाट, प्रत्येक वेळेस वेगवेगळे कागदपत्र कार्यालयामध्ये जमा करण्यात हा खूप मोठा त्रास होतो. दिव्यांग बांधव आहेत, विधवा पेन्शन योजना लाभार्थी आहेत, जे आजारी व्यक्ती आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, म्हणजे अतिशय हलाखीचे जीवन जगणारे ही लोक आहेत आणि या लोकांना अशा पद्धतीचा हा कागद द्या, तो कागद द्या, 2 महिन्याचे पैसे द्यायचे, 5 महिने थांबवायचे, हा जो प्रकार आहे हा कुठे थांबला पाहिजे. शासन निर्णय का जाहीर केला नाही याविषयी नक्कीच आपण माहिती घेणार. सरकारचं या मागे, प्रशासनाच्या या मागे काय गुपित आहे हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. कारण कोणाला पैसे येतील, कोणाला पैसे येणार नाही हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. कारण निधीची कमतरता असू शकते, निधी मंजूर झालेले नाही आहेत. अनेक लोकांना 2500चे फक्त 1500 रुपये आले आहेत, 80% लोकांना पैसे आलेले नाहीत. परंतु या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आपण वारंवार करणार, तुमच्यासमोर ठेवणार. परंतु ज्या लोकांना पैसे आलेले नाहीत त्यांनी वाट बघून आज उद्या 2 हे 3-4 दिवसामध्ये हे पैसे तुमच्या खात्यामध्ये येतील, काळजी करायचं नाही. नाही आले तर त्यावर तर आपण नक्की काम करूया. ही व्हिडिओ सर्वांना शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.